तारकेश्वर मंदिरात मला समजले की जवळच एक Chalukya मंदिर आहे, पण ते शोधता शोधता आमची कसरतच झाली. <laughs> एवढं ॲडव्हेंचर करून जे आपण आलोय ते कशासाठी आलोय? हे बघा हे मंदिर, त्याच्या बाजूने एक नाल्या टाईप आहे आणि नेमकं गुगलवर ते लोकेशन दाखवत आहे, पण आधीच आपल्याला तो टर्न घ्यायला लागतो. आणि हे आहे वीरभद्रेश्वरा मंदिर. हा भाग Hangal किल्ल्यामध्ये येतो. या किल्ल्याचे अवशेष आता दिसत नाहीत. पूर्वाभिमुख असलेल्या वीरभद्र मंदिराच्या आराखड्यात एक गर्भगृह, अर्धमंडप आणि तीन बाजूंना तीन मुखमंडप असलेले नवरंग आहे.
नंदी.
गर्भगृहात एक शिवलिंग आहे. जय वीरभद्रेश्वरा. मंदिराचे छत कमळाच्या कलाकुसरींनी नटलेले आहे. हे मंदिर जरी साधे असले तरी पश्चिम Chalukya स्थापत्यकलेची भव्यता वळवलेल्या खांबांवरून आणि बाह्य भिंतींवर कोरलेल्या कीर्तिमुखांवरून दिसून येते. मंदिराचा कळस हा नंतर रिस्टोर करण्यात आला आहे, त्यामुळे तो इतकाच विजोड दिसतोय. या मंदिराच्या भोवतालच्या जागेवर आता हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटची फळबाग आहे. हानगलमधून बाहेर पडताना आम्हाला आणखीन एक मंदिर दिसले.
तीन मंदिर आपके.
हाँ, तीन मंदिर है.
तीन मंदिर आहे. हे तिघ मंदिरांची साफसफाई हे साहेब बघतात.
तीन मंदिर का एक ही आदमी हमारा स्टाफ है.
हाँ हाँ, आपके स्टाफ जो भी है, पर आप ही देखरेख करते हैं पूरा साफ सफाई का.
हाँ.
क्या बात है, क्या बात है, बढ़िया. <laughs> हम अभी तारकेश्वर मंदिर होके आए और अच्छा अच्छा,
हाँ, वो तो तारकेश्वर से आया.
होते ना तिथे.
हो का?
हाँ, मैं उधर फोटो निकाल रहा था <laughs> अभी हाँ, अभी हम लोग वीरभद्रेश्वर मंदिर से आए.
अभी मॉर्निंग क्लीन करना है ना. हाँ, वीरभद्रेश्वर को हमको जाना है ना, थोड़ा लेट करके जाता हूँ.
अभी आपको जाना है वहां पे.
वो आदमी चलता नहीं वो वीरभद्र को.
अच्छा.
इधर से बहुत आदमी आते हैं, वो तारकेश्वर को बहुत आदमी आता है.
हाँ, उधर जाने को भी वो गेट बंद था.
तो वो जाने को मुश्किल है ना, वो चलता नहीं.
हाँ, मुश्किल है, नहीं चलता कोई.
वो गूगल में डाल के कौन आता है ना, वो आदमी को मालूम होता है.
हाँ, पर मैंने गूगल में जो डाला था ना, वो अलग ही जगह पे लेके गया और बीच में वो नाला था, तो फिर उन्होंने बोला कि उधर से जाओ, गेट से हो गए.
अलग अलग है, अंदर का है. हाँ, चिक्कू ಎಲ್ಲ फार्म है ना, फार्म अंदर का है, टेम्पल है.
फार्म है वहां पे. जी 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 जी. हे आहे बिल्लेश्वर मंदिर. अनेकेरे तलावाच्या काठावर हे मंदिर आहे. हा तलाव हत्ती तलाव म्हणूनही ओळखला जातो. ओहो, हे चांगलं मोठं उंच मंदिर आहे बरं का. हे मंदिर कल्याण Chalukya काळातील आहे. जय बिल्लेश्वर महाराज की जय. मंदिराची छत उल्लेखनीय आहे, ज्यामध्ये कमळाच्या पदकापासून बनवलेला एक सुंदर नमुना आहे. किती भव्य असं हे शिवलिंग आहे, उंच आहे, ऑलमोस्ट 5 फूट तरी. मंदिराचे प्रवेशद्वार प्रशस्त आहे आणि ललाटबिंबावर गजलक्ष्मी आहे. प्रवेशद्वाराच्या चौकोनी पट्टावर अलंकृत कोरीवकाम केलेले आहे. इथे नागनागिणींचा सुद्धा एक पट्ट दिसतोय. येथे रती मदनाच्या मूर्ती आहेत, तसेच मेंढ्याचे डोके असलेल्या दक्षराजाच्याही मूर्ती इथे आहेत. काय आकृती आहे, काही लक्षात येत नाही, लिहिलंय वाटतं ते कन्नडामध्ये असावं.